नवरा नवरी जन बघत नवरा नवरी ग, मी ग बघती वर माई ग बघते.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. काय करते, भाजी करायला लागली?
भाजी करते की.
भाजी चपात्या.
हा.
बर, इथं चुरमुर आणून ठेवले ते की चिवडा करायला?
चिवडा करायचा आता जत्राला.
जत्राला. बर बर बर, करा करा, लय मोठा करा. सगळेजण येणार आहे ना?
हा. पोरं येते म्हणलं आपलं नादी लागते तिचं. तसं बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं केलेलं बरं.
होय की.
हा.
शेंगा किती झाल्या का सगळ्या?
एक ठेका भरले ती काय जगतीत आहे.
कुठं?
ठीक आहे, तिथं समोर बाहेर बाहेर
हां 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 बर.
अरे लय झाले असते शेंगा.
हा.
निम तरी याला असंच्या असं उपटून काढलं नाही, काय सुद्धा नव्हतं
पाणी पावसाळ्यात करायला पाहिजे का तिकडं, उन्हाळ्यात उपयोग नाही.
आणि ते निमा निमा भाग होता का त्यालाच थोड्या निघले, नाही तर लय झाले असते शेंगा.
शेंगा घुंगरू आहे ना का ते?
हा घुंगरू ते काय त्यात
ओल्या होते त्यावर नाही चव लागली, पण ती वाळल्या ना जरा की मग जरा बरं लागायला लागलं.
हा. कोणाला ठेवाय वल्या सुद्धा चांगले लागते ते म्हणते ती किरी शेंगा.
जरा कर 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 नाही लईच वल थोडंसं हडकलं का नाही शेंगा मग जरा बरं लागायला लागलं ते असं.
हा.
ऊन वाढायला लागले बरं काय.
आता काय त्या उन्हाचं नाव का नको ग, गडकोणी जीव येतोय माझा तर त्या उन्हाने. घरात सुद्धा बसू वाटत नाही, इतकं गरम होतंय. का आता झालं बघितलं स्वयंपाक करायचं तर जीवावरच येतो.
उन्हाच्या आधीच सगळं काय उरकून घ्या आपलं.
उन्हाच्या आधीच केलेलं बरं.
काम चालू आहे काय?
आलो आलो म्हणला हो 5 मिनिटांनी आणि लगेच टपका आहे.
म्हणलं तुला राग ठीक येईल.
मला राग कशाची येते? राग आल्यावर काय सांगतो म्हणतो काय का महागाई.
बरं लागा गार सावलीत काम आहे लागा हऱ्या, उन्हात नाही तानात नाही. आमची तोंड वाळून हा तीच की आमची तोंड वाळून गेले ते उन्हात कामं करून.
नशीब असतंय कोणाकोणाचं
कधी आमच्या चेहऱ्यावर लागा तेज यायचं लागा तुझ्यासारखं.
आहे काय?
लगा कसला तुकतुकी दिसतोय हऱ्या लगा तू. हा
<laughs>
हे हसतोय नुसतं. हा?
हसायचं
कुणाचा? हा.
मामा मामा कुठे गेले मग?
काय रे बाबा,
वाटेल काय काम करायला?
जर ते थोडं काम होतं तेवढं करून आलो.
बरं.
अरे त्या दिवशी आपण बाजारला गेलो का?
गेलतो की.
गुरुवार दिवशी.
होय.
गुरुवार दिवशी बाजारला गेलो आणि भाजीपाला घेतला.
हा.
लगा कसल्या कमेंट यायला लागल्या ते आपल्याला. लोक म्हणते ते तुम्ही माल शेतकऱ्याचा भाव कसं काय कमी करताय?
होय होय, आपण नाही काय म्हणत आयला बटाटे कितीला आहे, भाजी कितीला आहे, मिरच्या किती आहे, कशा आपण भाव थोडं कमी करून घेत होतो.
हा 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 काय म्हणणं आहे तुझं ह्याच्यावर? हा हा हा
आता कसं आहे, आपण घेताना थोडं कमीनच घ्यावं लागतं.
नाही नाही, तसं नाही, पण ते शेतकरी होते का कोण होतं ते?
हां, तिथं बसले शेतकरी नसतात.
कोण आहे मग ते
ती असं काय करतात, शेतकरी माल घेतात हां आणि बसतात.
व्यापारी?
आता आम्ही कसं आणतो बरं का,
ते त्या दिवशी आम्ही बाजारात माळवा घेत होतो तर कमी जास्त करत होतो. ती जी आम्ही ज्यांच्याकडून माळवा घेत होतो का भाजीपाला, ती शेतकरी नसते तर ती व्यापारी आहे.
ती शेतकरी नसतात,
ते 10 रुपयाला कॅरेट घ्यायचं व्यापाऱ्याकडून आणि इकडं 300-400 रुपये त्याचं करायचं.
व्यापारी आहेत.
10 रुपयाला कॅरेट घ्यायचा आणि 20 रुपये किलोने विकायचं.
नाही नाही,
अरे बाबा असंच आहे.
सांगतो की तुम्हाला, त्यांना एक कॅरेट समजा 200 रुपयाला भेटलं, 20 किलोचं कॅरेट असतं, 18 ते 20.
हां हां हां
म्हणजे किलो कसं होतं, 10 दोन्ही 10 रुपये किलो किंवा 15 रुपये किलो असं त्यांना पडतं.
हां
तर ते 30 रुपये किलो किंवा 40 रुपये किलो विकतात, असं त्यांचा नियम असतो.
हां
आता आम्ही समजा प्लॉट आणला, आता माझं उदाहरण देतो, समजा आम्ही प्लॉट आणला 2000 रुपयाचा, तर आम्ही एक 2500 रुपयेपर्यंत विकतो त्याला.
हां हां. अरे ते तुझं झालं रे, पण ती व्यापारी आहे ते, ह्यांना वाटते शेतकऱ्याचाच माल आहे.
ते व्यापार आहे कसं असते, नाही नाही, शेतकरी
शेतकरी कधीच बसून विकत नाही, लक्षात राहू दे. शेतकऱ्याला टाइम नाही.
शेतकरी निलावात घालून येतो शेतकरी.
शेतकऱ्याच्या मागं गाय गुरं असते, ती गाय गुरांना पाणी पाजायचं, लोणी करायचं, परत अजून दारं धरायची, ही बाकीची कामं शेतकऱ्याकडे असते. ती शेतकऱ्याला येळच नाही बसून विकायला. क्वचित एखादा म्हणजे 4 ते 5% शेतकरी फक्त बसून विकते, ते नाही तर कोणी विकत नाही. काय कोणीच विकत नाही.
विकत नाही शेतकरी, विकत नाही बस. निलावात घालतात सरळ आपलं आणि येतात निघून.
येते
ही बसणारे सगळे व्यापारी असतात, कुठलेही घ्या तुम्ही, व्यापारी असतात.
व्यापारी आहे ते.
आपलं काय चुकीचं नाही, आपण थोडं घेतो कमी करून आणि देतो.
जाऊ द्या, माणसांचं कसं आहे बघण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा आहे ज्याचा त्याचा. होय.
असं असं सरळ सांगते की शेतकरी आम्ही आमच्या रानात आणलाय हो, आम्हाला परवडत नाही, तुम्ही घ्या, असं म्हणतात शेतकरी.
हां, मग तिथे घेतोच की आपण.
काय काय वेळेस घेतोच की आपण तसं.
हां, चला आलो घरी. मला वाटतं गाई अजून पाण्याचे राहिले, ते पाणी पाजून घेऊ त्यांना. चिंगाट, ए सोम्या, सोम्या आवाज दे आपल्याला, चल देतो काय? हाक मारतो, हाक मार मोठ्यानं. हळूच मारले हाक त्याने, मोठ्यानं नाही मारले. हाक मारतो, हाक मारतो काय सोम्या? नाही, त्याचा मूड नाही आज. नंतर ती लगेच हाक मारतो. गाईला सोडू चिंगीला. हा मारले हाक त्याने. दोघींना बी गार सावलीला बांधलं. आता सोम्या राहिला फक्त पाणी पाजायचा. त्याला पाणी पाजलं की कामच झालं. आता तर 4 वाजेपर्यंत निवांत. ऊन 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 ऊन.
11 वाजले की पाणी असते त्या आणि ऊन तर लय चटकदार लागतं 11 वाजता. 10:30 वाजताच पाणी पाजायला पाहिजे, पण आज जवळजवळ थोडा उशीर झाला. डाळ उकणायला चालू. कालच बनवली ना डाळ का आपण?
हा.
जमतंय का मी टाकू?
जमतंय, थोडी टाका.
काय झालंय बरं का आता ह्याच्यात
एखाद्या तूर आली.
एखादी तूर आली ह्या बारीजान येत नाही बरं का, पण आली एखादी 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 अशी, तिला फोडलं की ती फुटती लगेच. पण आता ती काय बरं का आली अशी फुटती लगेच. आला का? ओके. काय आणलंय? हां बर.
आई आली असताना आता तिने आणलं साडीच्या दिवशी नेलेलं लवकर.
हां हां हां. तरी आपण गोळून हे करून त्याला जरा थोडंसं अजून नीट करू.
तू ये की बाहेर, आपल्या आतमध्ये किती काढावं लागेल, वर आहे ठेवलेलं.
तर मंडळी आता वाजले जवळजवळ 10:45 रात्रीच्या आणि आत्ताशी आम्ही जेवण केलं. जेवणामध्ये होता वरण आणि भात, तुरीच्या डाळीचं वरण. आता लगातार किती दिवस झालं का चालू आहे आपल्याकडे?
चालू आहे आता महिना 2 महिने झाले सारखं आदलं.
आदनमधनं आदनमधनं चालू आहे. तुम्हाला हे खरं सांगतो, मी तुरीचं डाळीचं वरण कधीच खात नव्हतो, पण हे सगळं तुमच्यामुळं मी खायला चालू केलं आहे. <laughs> म्हणजे 4-5 जणांनी जे मला फोन करून सांगितलं तेव्हापासून माझी हिंमत व्हायला लागली तुरीची डाळ खायची, नाही तर मी तुरीची डाळ कधी खात नव्हतो.
तुरीची डाळ ना कधी कधी सांबरला, सांबर करायचं असल्यावरच वापरली तरच.
हां हां हां
नाही, वर्षात एकदा ते दोनदा फक्त बरं का.
हां हां हां.
नाहीतर मुगाची डाळ वापरायचो, पण आता ह्या 2 महिन्यात जवळजवळ 2 किलो डाळ संपली तुरीची.
संपली.
The next day.
आम्ही चाललोय आज मामाच्या घरी, माझ्या मामाच्या इकडे आहे ना रे बापू. लय लांब नाही, बेंदवाला आणले कीच घर आहे मामाचं, पण उशीर झालाय. गाईंचं बघितलं ना? हा बर बर,
येत ना तुला माझ्या. बस.
जागेच ना तरी
कुठे जायचं? कुठं कुठं थांबू?
तिकडे निघते पुढं तरी. मामाच्या मुलीचं लग्न आहे, त्यामुळं आता लग्नाच्या ते घर मामाच्या इथनंच फोन आला असेल, फोन घेते. सुवासनी आहे, त्या बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे, तिकडं जायचंय. आपण निम्म्या रस्त्यात आलोय बघा. इकडं आपलं पाठीमागं घर दिसतंय आणि इकडं मामाचं. जास्त नाही लांब,
1 किलोमीटर आहे.
1 किलोमीटर सुद्धा नसेल. रस्ता खराब आहे. काय होत आहे?
काय नाही, अगं ती ती दुसरी गाडी होती का आपली मोठी, त्यांनी जात होता अगं लगेच पटकन हे हँडल धरायला इझी कर.
<laughs> हा हा, ही रस्ता खराब आहे, पूर्ण दगडाच आहे ती, आणि जेव्हा काय झालेच नाही. पण ती म्हणला जाऊ आपण गाडीवर तिथल्या इथं, मी चालत जाते त्या तिथवर, म्हणजे एवढा रस्ता खराब निघेल.
तू कशी काय आली इकडं सांग, आमच्या गावाला तू कसं काय आली सांग.
येत ह्याला.
तू आलतू आलतू का?
ए हा घेतो घेतो.
आलती म्हणायचं, आलतू नाही. काय?
काय झालंय ते?
आणि आंब कमी खायचं असं दाखव मला. हा, तोंडातलं काढा आधी. हे असं कर, आंब कमी खायचं.
काय सरबत?
हाय बेल्या, सगळी गँग आली, सगळी गँग आली लग्नाला मावशीच्या.
भले.
होय,
दादा
खेळा खेळा.
आत कुठं?
काय म्हणते आजी?
तू बी कशाला आलती?
आज आ आ
तू बी कशाला आलती?
मी वय, माझं गाव आहे.
चल
नाही, माझं गाव आहे.
चला की.
आत्याच्या मामाचं गाव आहे. हा, आत्याच्या मामाचं गाव आहे. तुझं कोणाचं आहे?
आ.
माऊच आहे.
अरे उजाळा चला सोडा.
बांगड्या भरायला चालू आहे का? प्लेन भरणार आहे तू?
भरल्या.
अरे वा, नंबर लावला की.
ढिल्ल्या भरा, ह्याच्या बापाने भरा. इतक्या वेळ तुझ्या काढा, माझ्या काढा गेला. तुम्ही मला म्हणला का मला मी घेऊन बसले होती.
चालू आहे मेहंदी काढायला नवरीकडून, नवरीच्या पुरवल्याकडून.
त्यांना झोपू द्या, त्यांना झोपू द्या. झाले का?
सगळ्याच्या आधी माझ्या हातावर मेहंदी. हा,
आज उगा नवरीच्या हातोगर झाली.
नवरीच्या हातावर झाली का?
हा,
बर, पूर्ण झाल्यावर दाखवू आपण.
परत सोनाच्या झाली.
होय,
त्याला की
हा
मला वाटलं आधी खडाच दिसला नुसता ग.
झालं सगळ्या जेवण वगैरे झाली, सुवासनेचे जेवण झाले.
इकडं होती.
हा,
नातू पाणी मागतोय हा. मला सांगायची मला लाज वाटते. आता नाताला पाणी द्यायला नाही कसं म्हणे हे बघ.
मेहंदी काढली आजीनी.
मलाच पाणी देतो.
तूच दे आजीला पाणी.
मग एक तांब्या धु स्वच्छ.
ए चला, येता का?
तू बी पिन मला बी दे.
चला येता
हा ते
इकडं तर हो.
घरी?
ए आदूला ह्या बाजूला घेऊन जाऊ.
आमच्या घरी चला मग.
हा
हा,
ह्याला म्हणलं तू पण पिन मला पण दे. मेहंदी लावली हाताला, नाताला कसं पाणी देऊ?
कुठे पण
तू बी पिन मला बी दे.
मेहंदीचा कार्यक्रम काल झालाय. हा, इथं ते थोडंसं तसं निघलं बघ की, तसंच ठेवलंय.
निघलं.
काढलं पोरांनी ग, काढलं.
खेळते ती ही लेकरं सगळी खेळकर आहे ती.
बापू पिकी पाणी मला पण दे. लय वेळ झाला ताण लागली मला बी पण.
आतमध्ये असेल की, जार मध्ये असेल की पाणी, नाहीतर बाहेर आहे इथं.
काकी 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 काकी
कस काय मागावं कोणाला पाणी
हा
काकी,
पाहिजे
हा,
ते फक्त मम्मीला सांगा.
राधा, ए राधा, ए ठेव देवाला का ठेव.
मम्मीला. बर बर बर. ए
देवाला पाहिजे ठेव गावात नाही ह्याला. ठेव कुठं घेतलंय का?
पोरं लय खोड्या करते ती, लय खोड्या करते ती.
तिथं ठेव. अजिबात हात लावू नको. ते बाप्पा नेते उद्या संध्याकाळी जाताना.
त्यांचा चायनीज
आता परत हात लावू का?
आजी कुठे आहे? आजी बाहेर गेली वाटतंय.
देवा बाबा धरा बाबा.
सुयश, त्यांचा चायनीज आहे.
त्याला घेऊन होय. हा मग.
घे बाळा पाणी.
ते काय आमचं पाणी.
बघायला रे बघ बनवताय त्या.
हा.
ए, उद्या येणार आहे भूत आहे तुला घेऊन.
आजीने भरल्या इकडे एका बांगड्या. आजी तू भरल्या का? नाहीत भरल्या अजून. ह्या आजीने भरल्या, त्या आजीने भरल्या. ह्या दोन आज्या आणि ह्या दोन आजीच्या नंदा, म्हणजे त्या पण आज्याच आहेत माझ्या, ही आणि ही.
कोण आहे?
कोण आहे ओळखायला येतंय का?
अगं फोन करते का?
फोन नाही, शूटिंग काढते, शूटिंग आठवण म्हणून आपली. हां आता सगळी मग काय
नातीपाशी. नातीपाशी आठवण म्हण नका का म्हणलं.
इकडं इथं बसली इथं. मला म्हणते पाणी दे ना तू, मी म्हणलं तू पिन मलाच दे.
मेहंद्या काढून बसलेत बाया म्हणल्यावर काय. दर दर पुन्हा धुवायला येईल ग्लास. हा आता पटलं सासूनी पाणी पाजलं.
अरे सासूबाई, सासूबाईला द्यायचं असतं पाणी का सासूने सुनाला पाजायचं?
आता रिवाज आहे.
माझ्या आत्याची माया बघ बाई ठेवती.
मग माझ्या आईची आत्या आहे ती एक आणि ही एक, आणि ही माझ्या आईची आई आणि ती चुलती, अशा चार आज्या आहेत माझ्या. मामा इकडे बघा, सासूनी तुम्हाला पाणी पाजलं का असं कधी? बघा सोनाला पाजते.
काय म्हणते ती मायली की लोकाच्या मावळण भाच्या एकाच्या रगत आहे रगत रक्ताचं हारतोड्याचं.
हा हो, अरे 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 खरं विसरली होती अगं मी.
म्हणायचं का नाही का आत्या, मायली की लोकाच्या मावळण भाच्या एकाच्या. किती माया आली बघा आत्याने पाणी पाजलं.
अगं आई खरं आहे ती, मी पण हे केलं बघ राधी किती माझी माया करते.
आत्या तुझ्या घरी यायचं होतं मला, ह्याने आणलंच नाही कुणी. तिथं पुण्याला आल्यावर यायचं होतं का मला,
ऐकाय येत नाही त्याच्यामुळे थोडंसं मोठ्याने बोलावं लागतं.
ह्यांनी आणलंच नाही का मला.
आईने आणली मोर ओवाळणी म्हणतात ना काही,
बाया त्याच्यात निराळच काय तरी म्हणते. हो मोर ओवाळणे आपलं.
मोर ओवाळणी आपल्या इथं म्हणते ती.
हा पाचच भांडी असते ती, मी सहा आणली बाया.
नवरीच्या आत्यानी नवरदेवाला द्यायची असते ती, ती भांडी आणले ती आईने.
हा
एक ताट, वाटी, पंचारती, पंचपाळ आणि हे काय म्हणते ती त्याला
ह्याला का कळशी.
कशी म्हणतात काय?
आता चरवी सारखं दिसतंय, चरवी म्हणलं तरी चालतंय, कळशी म्हणलं तरी चालतंय.
हां
कारण हे सोपं आहे, बुड बसतंय, नारळ ठेवल्यावर हालत नाही. मग नारळ दुसरं मोठं असलं पाहिजे ना, मी म्हणलं हेल बसतंय चांगला नारळ,
हां त्याच्यावर नारळ असतो काय?
असा ठेवायचा असतो. ती पिशवी काढल्यावर बसतोय.
ती नवरदेव परण्यावरून आल्यावर म्हणजे ते हां ओवाळून दे.
हां आल्यावर ओवाळायचं आणि द्यायचं. आत्याचा मान आहे की मोठा एवढा.
नवरीच्या आत्याचा मान असतो, बरोबर आहे.
हा
चला मी येऊ का आता?
बरोबर निघाली.
उशीर होतोय. हां जाते आता, उशीर होतोय.
बरोबर, नाही तर राहा बाया बाहेर होय ग, राहा की आता.
गाणी कोण गायला लागले? हा नको
कधी राहिली का मामाच्यात, राहा आजच्या दिवस.
नको नको, घरी काम आहे ती.
म्हाताऱ्या म्हाताऱ्या गाणं म्हणायला लागल्या.
चला चला.
परमाई घरी तीन जाण नवर.
हळूच बोला.
असं मांडवीवाच्या दारी ग वरमाई तीन जाईन ग, वरमाई ती जाती ग, एवढी वरमाई जाती ती, एवढी वरमाई ती जाती ग. नंदा जावाला मान देती ग, नंदा बाळाला मान देती.
कुठे गेलती ग? कुठं नाही गेली.
कुठं नाही.
थांब की, तुझं ऐकलं म्हणलं कसं काय आवाज आहे बघावं परत अजून. आते आपली ओळख आली पाहिजे.
आईला नाही आवाज येत चांगला.
हा, आवाज येत नाही.
खरंच नाही येत.
आत्या म्हण गं.
म्हाताऱ्या माणसाचा चांगला आवाज येते.
असं मांडवीवाच्या दारी ग, जन बघत नवरा नवरी ग, जन बघती नवरा नवरी, जन बघत नवरा नवरी ग, मी ग बघती वर माई ग, बघते वर माई ग, मी ग बघते वर माई, मी ग बघती वर माई ग, हिरव पाताळ पिवळ पाई ग, पाताळ पिवळ पाई ग, हिरव पाताळ पिवळ पाई.
मला तर काय जमत नाही.
म्हणा की छान छान गाणी.
काय बाय?
तोराया बाया गयेशी पतोराया बाया पतोर बंधुराया
कड कडपस्तर बंधुराया. हा, बरं.
कडपतोर बंधुराया ग, कड पतोर अंबाराया. दुसऱ्याने सांगितलं नाही ते आपल्या आपल्याला ते.
असं हे गाणं असं होतं की साळू सासरला जाती
आहे का नाही?
वेशी पस्तोर आया बाया.
हा, म्हणजे बायका सगळ्या वेशीपर्यंत जाते आणि भाऊ राया कडेपर्यंत जातो असं म्हणायचं होतं.
बिर पतो बिर आहे मग कडपतो बिर आहे.
आता अशी गाणी म्हणणारी बायका खूप कमी झाल्या त्या.
शिवपतोरच भाऊ असतो.
साळू सासराला जाती, तिच्या वटीला कवळी पानं आणि तिला मोराळी पहिलं वाण.
तुम्हाला येतं ताई, तुम्ही म्हणा ना.
गळा येत नाही ना.
असू देत, चांगला काही होत नाही.
मांडवीवाच्या दारी ग, मामा खाई मी पान ग, मामा खाई नाही ना पान, मामा खाई मी ना पान ग, बाचीच कन्यादान ग, बाचीच कन्यादान ग केलं, बाचीच कन्यादान. नरड तोडले होत अर्धा
<laughs>
मग काय म्हण.
नवीन आहे काय? नवीन आहे. भोकायला लागला मला. सर माग सर, उडी मारतो पुन्हा. गट्टू, तुला काय झालं? तू का लंगायला लागला? काय झालं तुला? चला चला चला. गाई जागेवर आणून बांधली. अरे सर का माग कशी करायला लागली ती मला लय दिवसात ना आल्यासारखं. हेड <laughs> काय नाही पिशवीत. माग सरा म्हणलं ना, माग माग काय आहे माझ्या. इकडेच बांधली होती का काय गोर इकडं?
नाही, आता सोडली होती जरा चरायला. झाला कार्यक्रम.
झाला की. आताच पाणी पाजली का?
ठीक आहे, पाणीच असतोय.
सराय बांधली होती काय? बर बर बर. तुम्ही कधी आला हो? दुपारी?
हा, तू गेली की मी आलो लगेच.
बर. मग काय विशेष?
विशेष काय नाही.